नमस्कार मित्रांनो, मार्केट काय म्हणताय सिरीजच्या एकोणचाळीसाव्या भागात आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या आठवड्यामध्ये एक जबरदस्त बुलिश मोमेंटम आपण एक्सपिरियन्स केलेला आहे. पर्टिक्युलरली लार्ज कॅपमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बुलिश मोमेंटम आला आणि त्यामध्ये सगळ्यात मोठा सक्रिय सहभाग हा I T कंपन्यांनी घेतलेला आहे. त्याखालोखाल बँक nifty जो काही पॉझिटिव्ह होता, आपण मागच्या सिरीजच्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी त्यावरती डिस्कशन केलेलं होतं. Inverse head and shoulder bank Nifty financial Nifty इंडेक्सवरती आपल्याला दिसत होता आणि त्याच पद्धतीनं एक स्ट्रॉंग बुलिश मोमेंटम त्या सेक्टरमध्ये आला. पर्यायाने आय टीने चांगलं कॉन्ट्रीब्यूट केल्या कारणाने nifty पर्टिक्युलरली या आठवड्यामध्ये आपल्याला बुलिश दिसलेला आहे. जो की मी मागील आठवड्यामध्ये अंदाज बांधलेला होता, एक छोटासा हाय बनवून मार्केट पुन्हा त्या ठिकाणी एक लोअर हाय बनवून पुन्हा रिव्हर्स होऊ शकतं, तो हा तो माझा जो काही अंदाज होता तो त्या ठिकाणी सपशेल खोटा ठरलेला आहे. आता याच्या मागचं कारण काय होती, तर प्रामुख्याने I T इंडेक्सनी कॉन्ट्रीब्यूट केलं. बँक nifty तर ऑलरेडी पॉझिटिव्ह होता, ज्याच्याबद्दल मी ऑलरेडी प्रिडिक्शन केलेलं होतं, परंतु I T इंडेक्सने चांगल्या पद्धतीनं परफॉर्म केलेला आहे. त्याचसोबत नरेंद्र मोदींनी डोनाल्ड ट्रम्पसोबत जी काही चर्चा केली त्याच्या संदर्भातला जो काही ट्विट केला त्यांनी आणखी एक पॉझिटिव्हिटी मागील दोन ट्रेडिंग सेशन्समध्ये म्हणजे गुरुवारी आणि शुक्रवारी आपल्याला पाहायला मिळालेले आहे. त्यामुळं एक ओव्हरऑल पॉझिटिव्ह सेंटिमेंट लार्ज कॅपमध्ये आपल्याला दिसलेलं आहे. परंतु आपण जर का स्मॉल कॅप किंवा मिड कॅप जर का नीट विचार करायला गेलं तर स्टॉक स्पेसिफिक अशी कुठल्याही प्रकारची रॅली अजूनही आलेली नाही आहे मार्केटमध्ये. त्यामुळं ही तेजी फार काही अगदी मोठ्या प्रमाणामध्ये एक्सटेंड होईल असं अजूनही मला वैयक्तिक वाटत नाही. आता या ठिकाणी माझा अंदाज खराही ठरेल किंवा खोटाही ठरू शकेल, जे काय असेल तो येणारा काळच सांगेल, परंतु चार्ट्स कशा पद्धतीनं सांगतायत त्याच्यावरती आपण थोडंसं डिस्कशन करूया. आता या ठिकाणी जर का आपण nifty चा चार्ट पाहायला गेलं तर या nifty च्या चार्टला आपण ओव्हरऑल जी वरची टॉप टू टॉप आपण ट्रेंड लाईन ड्रॉ केलेली आहे तर त्या ट्रेंड लाईनला टेस्ट करून साधारणपणे हा जो काही रिसेंट पीक केलेला आहे nifty ने तीस जूनचा, त्या पीकला देखील मार्केट टेस्ट करू शकतं पुढच्या काळामध्ये. आता यामागे अजून प्रामुख्याने दोन महत्त्वाची कारणं समोर आलेली आहेत. मी जे काही रिसर्च केलेलं आहे त्याच्या अनुसार एक माझा असा वैयक्तिक अंदाज आहे की पुढच्या पर्टिक्युलरली नोव्हेंबर महिन्यामध्ये बिहारमध्ये इलेक्शन्स आहेत, तर बिहारच्या इलेक्शन्सना कन्सिडर करून या ठिकाणी थोडंसं काही मार्केटला मॅनिप्युलेशन पण होऊ शकतं असा माझा वैयक्तिक अंदाज आहे. याच्याबद्दल मला काही शंभर टक्के काही खात्री नाही आहे. जस्ट एक माझ्या एका रिसर्चने किंवा जे काही माझं लॉजिकल थिंकिंग आहे त्यानुसार मला असं वाटतं की हे मार्केटची रॅली ही जी काही आहे सध्या जी काही लार्ज कॅपमध्ये पॉझिटिव्ह रॅली येते ती ही कंटिन्यू होऊ शकते. आणि त्याच्यामध्ये अर्थातच काही जेन्युन स्टॉक्स आहेत, काही जेन्युन आपल्याला ब्रेकआउट्स काही पर्टिक्युलर सेगमेंटमध्ये काही पर्टिक्युलर काउंटर्समध्ये आपल्याला पाहायला नक्कीच मिळू शकतात. तर या ठिकाणी आपण असा पुढच्या काळामध्ये कन्सिडर करून चालू आहे की ही तेजी अजून थोडी कंटिन्यू होऊ शकते. साधारणपणे पंचवीस हजार सहाशेपर्यंत जो काही तीस जूनचा जो काही टॉप आहे त्या टॉपला मार्केट टेस्ट करू शकतं आणि त्या पॉईंटपासून परत मार्केटमध्ये एक प्रॉफिट बुकिंगची खालच्या साईडला एक डाऊनसाईड मुवमेंट येऊ शकते. हे एक वैयक्तिक माझं अनालिसिस मी तुमच्यासोबत शेअर करतोय.
आता या ठिकाणी माझाही अंदाज अंदाज खराही ठरू शकतो किंवा अंदाज खोटाही ठरू शकतो, ते येणारा काळच ठरवेल. तर या ठिकाणी niftyच्या बाबतीमध्ये पंचवीस सहाशे पंचवीस सातशेपर्यंत बाजार वरच्या साईडला एक ओपन झालेला आहे. अशाच पद्धतीने सध्या ओव्हरऑल सिच्युएशन आहे. त्या खोलकर आता बँक nifty जर का बघायला गेलं तर बँक niftyमध्ये मी ऑलरेडी सांगितलं होतं की इन्व्हर्स हेड अँड शोल्डरचं त्या ठिकाणी फॉर्मेशन होताना दिसते. तर हा इन्व्हर्स हेड अँड शोल्डर या ठिकाणी ॲक्टिवेट झालेला आहे आणि या ठिकाणी या पर्टिक्युलर वीकचं जे क्लोजिंग आहे ते छप्पन्न हजार सहाशेवरती आपल्याला मिळालेलं आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये साधारणपणे अठ्ठावन्न हजारापर्यंत देखील बँक niftyमध्ये मजल येऊ शकते, मुवमेंट येऊ शकतो. प्रोबेबिलिटी आहे की जो काही रिसेंट पीक केलेला होता, जसं niftyच्या केसमध्ये आहे साधारणपणे तीस जूनच्या आसपासचं, तर त्या पीकला म्हणजे सत्तावन्न पाचशेपर्यंत देखील बाजार हा टेस्ट करू शकतो. ही रॅली काही सरळ येणार नाही, मार्केट हे काही इमिजिएटली असं रॅपिड मुवमेंट देणार नाही, थोडंसं वरती जाईल, थोडं खाली येईल. एक व्होलेटाईल कंडिशनमध्येच मार्केट वरच्या साईडलाच लेकिन एक मोमेंटम तुम्हाला देताना दिसू शकतो. ही एक ओव्हरऑल प्रोबेबिलिटी आहे बँक niftyच्या बाबतीमध्ये. आता त्यामध्ये सगळ्यात चांगलं मला या ठिकाणी जो काही पर्टिक्युलर इंडेक्स वाटतोय बँकिंगमधला तो म्हणजे पी एस यू बँक, तो एक पर्टिक्युलर जो काही सेक्शन आहे. तर यामध्ये पी एस यू बँक्समध्ये जर का बघाल तर खूप सारे पी एस यू बँकच्यामध्ये तुम्हाला एक चांगले सेटअप तुम्हाला दिसत आहेत, एक प्रॉपर बेस फॉर्मेशन तुम्हाला होताना या ठिकाणी दिसतंय. जसं की आता सध्या समोर मी ओपन केलेलं आहे सेंट्रल बँकेचा चार्ट. आता सेंट्रल बँकेचा चार्ट जर का नीट बघाल तर या ठिकाणी प्रॉपरली एक असा बेस फॉर्मेशन होऊन या या पॉईंटपासून बाजार वरती जाताना आपल्याला दिसू शकतं. एक प्रोबेबिलिटी आहे. आणि साधारणपणे पी एस यू बँक्समध्ये समजा आपण कुठल्याही प्रकारचे ट्रेडिंगचे किंवा एक शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंटचे जर का डिसिजन्स घेतले तर साधारणपणे पंधरा ते वीस टक्क्यापर्यंत मॅक्झिमम आपण पुढच्या काळामध्ये एक रॅली एक्सपेक्ट करू शकतो, एक असा माझा वैयक्तिक अंदाज आहे. तर त्या दृष्टिकोनातून मी काही चार्ट सेटअप्स तुमच्यासोबत शेअर करतोय, ते तुम्ही तुमच्या एंडनी जरूर अभ्यास करावेत. पहिला चार्ट आहे सेंट्रल बँक ऑफ इंडिया. या ठिकाणी प्रॉपर बेस फॉर्मेशन होताना दिसते. त्या खालोखाल पुढचं या ठिकाणी मी काउंटर दाखवू इच्छितो ज्याचं नाव आहे Indian Overseas Bank I O B. आता यामध्ये देखील खूप छान असं बेस फॉर्मेशन आहे. याला देखील जर का अपसाईडला ब्रेकआउट आला तर आपल्याला वरच्या साईडला कमीत कमी पंधरा ते वीस टक्क्यापर्यंत देखील रॅली एक मिड टर्म पर्स्पेक्टिव्ह आपण कन्सिडर करायचं आहे. लगेचच असं कन्सिडर करू नका की महिना दोन महिन्यामध्येच लगेच होईल, एक मिड टर्म पर्स्पेक्टिव्ह आपण या ठिकाणी विचार करू शकतो. त्या खालोखाल महाराष्ट्र बँकमध्ये देखील चांगला सेटअप आहे. महाराष्ट्र बँक जर का बघाल तर साधारणपणे फिफ्टी एट रुपीच्या आसपास इथं ब्रेकआउट एक्सपेक्टेड आहे. एक प्रॉपर कन्सॉलिडेशन पॅटर्न तुम्हाला खूप साऱ्या सरकारी बँकांमध्ये सेम पद्धतीचे पॅटर्न्स तुम्हाला दिसतात. त्या खालोखाल आहे Punjab National Bank P N B. आता पी एन बीमध्ये देखील खूप छान असा प्रॉपर कन्सॉलिडेशन तुम्हाला दिसेल, तर या देखील काउंटरचा अभ्यास करावा. त्या खालोखाल Bank of India, Bank of इंडियामध्ये देखील छान असा प्रॉपर कन्स कप अँड हँडलचं कन्सॉलिडेशन पॅटर्न तुम्हाला दिसतोय आणि याला देखील एक जर का चांगला ब्रेकआउट आला तर हा साधारणपणे one fifty one sixty plus देखील आपल्याला पुढच्या काळामध्ये मुवमेंट देताना दिसू शकतो. त्या खालोखाल युनियन बँक. आता युनियन बँकेमध्ये देखील कन्सॉलिडेशन चांगलं आहे. या ठिकाणी मोठा लार्ज असा कप अँड हँडल दिसतोय, या ठिकाणी छोटासा या ठिकाणी तुम्हाला काइंड ऑफ फ्लॅग फॉर्मेशन वगैरे पण आपण म्हणू शकतो. तर एक छान स्ट्रक्चर आपल्याला पी एस यू बँकमध्ये दिसते.
तर आता पी एस यू बँक झाल्यानंतर फार्मास्युटिकल्स देखील खूप छान इंटरेस्टिंग दिसत आहेत. त्यातल्या त्यात मी आता या ठिकाणी दोन महत्त्वाचे जे काही मला ब्रेकआउट पेंडिंग दिसत आहेत ते या ठिकाणी मी चार्ट निवडलेले आहेत. तर त्यातला पहिला चार्ट आहे लुपिन. आता जर का लुपिन बघाल तर या ठिकाणी प्रॉपर असा कन्सॉलिडेशन फेज आहे आणि या चार्टला आपण नीट बघाल तर लुपिननी जो काही लाईफ टाईम हाय केला होता तो जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये केला होता. त्यानंतर या ठिकाणी प्रॉफिट बुकिंग आले, त्यानंतर एक बेस फॉर्मेशन बनून आता हा परत वरच्या या ब्रेकआउटसाठी रेडी होताना दिसतोय. तर या देखील काउंटरला आपल्या वॉचलिस्टमध्ये ठेवा. त्यासोबत दुसरं आहे अल्केम लॅबोरेटरीज. अल्केममध्ये देखील छान असा प्रॉपर कन्सॉलिडेशन आपल्याला दिसतोय. डिसेंबर चोवीसपासून ते आत्तापर्यंत व्यवस्थित कन्सॉलिडेशन दिसतोय. साधारणपणे पाच सहाशेच्या वरती जर का या ठिकाणी अपसाईड मोमेंटम आला तर आपल्याला हा निश्चितपणे सहा हजार प्लसच्या लेवल्स पुढच्या काळामध्ये दाखवताना दिसू शकतो. त्यासोबत डॉक्टर रेड्डी, सन फार्मा, ऑरो फार्मा सगळ्याच फार्मास्युटिकल काउंटर्समध्ये चांगले बऱ्यापैकी डिसेंट असे सेटअप दिसत आहेत. त्यामुळे फार्मा इंडेक्स देखील मार्केटला सपोर्ट करू शकतं. आता आणखी एक इंटरेस्टिंग पर्टिक्युलरली सेक्टर आहे ज्याचं नाव आहे public sector enterprises, P S E असं ज्यांना म्हणतात. तर त्या पी एस ईमध्ये कुठले कुठले शेअर्स येतात? तर त्या पी एस ईमध्ये अर्थातच जे काही डिफेन्स रिलेटेड काउंटर्स आहेत जसं की भारत इलेक्ट्रॉनिक्स बी ई एल, त्याच्यामध्ये देखील छान असा आपल्याला अप फ्लॅग फॉर्मेशन दिसतोय. त्या खालोखाल जर का तुम्ही हिंदुस्तान एरोनॉटिक्स बघाल तर हिंदुस्तान एरोनॉटिक्समध्ये देखील तुम्हाला चांगला properly inverse head and shoulder kind of तुम्हाला पॅटर्न दिसतोय. तर यामध्ये देखील साधारणपणे चार नऊशेच्या वरती जर का मोमेंटम आला तर पुढच्या काळामध्ये हा निश्चितपणे आपल्याला हा जो काही रिसेंट त्यांना लाईफ टाईम हाय केला होता जुलै चोवीसमध्ये केला होता तर त्या पर्टिक्युलर लाईफ टाईम हायकडे हा सरकताना दिसू शकतो. त्यामुळं हे देखील काउंटर आपल्या वॉचलिस्टमध्ये असायला पाहिजे. मीनवेल या आठवड्यामध्ये काही डिफेन्सच्या संदर्भातले पण चांगली न्यूज आलेली होती. पर्टिक्युलरली you केकडनं भारतीय डिफेन्स कंपन्यांना काहीतरी चांगलं एक ऑर्डर मिळाल्याची मी बातमी मध्यंतरी वाचली होती. त्यामुळे त्याही न्यूजचा एक चांगला इम्पॅक्ट पुढच्या काळामध्ये पडताना दिसू शकतो असा वैयक्तिक माझा अभ्यास आहे. त्यानंतर बी पी सी एल. आता बी पी सी एलमध्ये बघाल तर या ठिकाणी कच्च्या तेलाच्या किमतींमध्ये जे काही सध्या अलीकडच्या काळामध्ये आपण डाऊनसाईड मोमेंटम वगैरे पाहिलेलं आहे, बऱ्याच दिवसांपासून बऱ्याच महिन्यांपासून कच्च्या तेलाची किमती घसरत आहेत, त्यामुळं या कंपन्यांना त्याचा आता फायदा होऊ शकतो. या ठिकाणी इन्व्हर्स हेड अँड शोल्डर आपल्याला बी पी सी एलमध्ये दिसतोय. मागच्या आठवड्यामध्ये हिंद पेट्रोमध्ये चांगला डिसायसिव्ह आपल्याला ब्रेकआउट अनुभवलेला आहे, पण बी पी सी एलमधला अजून ब्रेकआउट पेंडिंग आहे, त्यामुळे बी पी सी एलचा देखील तुम्ही अभ्यास करू शकता. त्या खालोखाल O N G C, O N G सीमध्ये देखील तुम्हाला एक चांगला या ठिकाणी सेटअप दिसेल. प्रॉपर या ठिकाणी एक बेस फॉर्मेशनच आपण म्हणू शकतो, एक व्यवस्थित या बेस फॉर्मेशनला अपसाईडला ब्रेकआउट येताना आपल्याला ओ एन जी सीमध्ये देखील दिसू शकतो. त्या खालोखाल अजून एक इंटरेस्टिंग काउंटर आहे ज्याचं नाव आहे पॉवर ग्रीड. आता पॉवर ग्रीडमध्ये देखील एक छान असा प्रॉपर सेटअप बनलेला आहे, तर या देखील तुम्ही काउंटरचा विचार करू शकता. तर एक खूप सारे असे सेटअप्स या ठिकाणी बनलेले आहेत की जिथं प्रॉपर बेस फॉर्मेशन बनतं, जिथं चांगले चार्ट स्ट्रक्चर बनत आहेत. तर या सर्व काउंटर्सचा तुम्ही तुमच्या एंडने जरूर अभ्यास करा आणि जिथे तुम्हाला चांगले डिसायसिव्ह ब्रेकआउट्स वगैरे पाहायला मिळतील त्या ठिकाणी प्रॉपरली कॅल्क्युलेटेड रिस्क घेऊन ट्रेडिंगचा किंवा short term to mid term इन्व्हेस्टमेंटचा विचार करू शकता.
तर होपफुली हे सर्व ॲनालिसिस, ही माहिती तुम्हाला आवडली असेल. जर का आवडली असेल तर या व्हिडिओला जरूर लाईक करावं आणि या खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्की सांगा की हे ही जी काही सिरीज चाललेली आहे याचा तुम्हाला कितपत फायदा होतोय आणि जेणेकरून तुमचे जेवढे मला इनपुट्स मिळतील तेवढा आम्हाला देखील हुरूप येईल पुढच्या काळामध्ये ही सिरीज कंटिन्यू ठेवण्याकरता. धन्यवाद.